नमस्कार. मुंबईच्या घाटकोपर पूर्व येथील रमाबाई आंबेडकर नगर शहीद स्मारक सभागृह या ठिकाणी प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सामाजिक न्याय विभाग यांच्या वतीने रमाई आंबेडकर जयंती या ठिकाणी संपन्न झाली. या कार्यक्रमाला जिल्हा अध्यक्ष, तालुका अध्यक्ष, वॉर्ड अध्यक्ष व कार्यकर्ते मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी उपस्थित होते. तसेच राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते नवाब मलिक या ठिकाणी उपस्थित होते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, माता रमाईचा.
या कार्यक्रमाचं आयोजन बापू धुमाळ, सामाजिक न्याय विभाग यांनी केले.
पाठी उभे असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.
या कार्यक्रमाला राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष हरिश्चंद्र जंगम यांचं देखील शाल श्रीफळ देऊन या ठिकाणी स्वागत करण्यात आलं.
आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय नवाबभाई मलिक साहेब, ज्यांनी आज कार्यक्रम केला असे मुंबईचे सामाजिकचे अध्यक्ष बापूसाहेब धुमाळे, सामाजिक न्यायाचे सर्व जिल्हाध्यक्ष, माझ्या फ्रंटलचे सर्व तालुका अध्यक्ष हरिचंद्र जंगमजी, कन्हैलाल गुप्ता, सोहनजी सहदेवन, शाहिदभाई शेख, त्याचप्रमाणे राष्ट्रवादीचे अनेक पदाधिकारी, या वार्डाचे वार्डाध्यक्ष गजाभाऊ अहिरे. खरोखरच अनेक दिवसानंतर आपण राष्ट्रवादी या ठिकाणी मैदानात उतरलेले आहे. सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्रित घेऊन आपण मुंबईमध्ये कार्यक्रम करत आहोत. पूर्वी ज्या पद्धतीने आदरणीय नवाबभाई मुंबईचे अध्यक्ष होते आणि त्यांनी प्रत्येक वार्डामध्ये कार्यक्रम दिलेले की प्रत्येक वार्डामध्ये कार्यक्रम झाला पाहिजे, त्याच पद्धतीने आपण आता नवाबभाईंच्या नेतृत्वाखाली, त्याचप्रमाणे आदरणीय शिवाजीराव नरवडे साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण या ईशान्य मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पक्षाच्या बूथ मीटिंग आपण चालू केलेल्या आहेत, मीटिंग चालू केलेले आहेत आणि ज्यांची जयंती आज आहे अशा महान विभूती रमाबाई आंबेडकर यांच्या जीवनात अनेक खडतर असे प्रसंग आले आणि अशा खडतर प्रसंगात त्यांनी बाबासाहेबांच्या पाठीमागं खंबीरपणे उभे राहून त्यांच्या मागे एक शक्ती उभी केली आणि बाबासाहेबांना प्रेरणा मिळाली. खरोखरच अशी महान विभूती त्यांच्या मागे असल्यामुळेच बाबासाहेबांनी आपल्या जीवनामध्ये, सर्वांच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल घडवून आणलेला आहे.
चे आयोजक मुंबई राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सामाजिक न्याय विभागाचे अध्यक्ष सन्माननीय बापू धुमाळेजी, आपल्या ईशान्य मुंबई जिल्ह्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष सुरेश भालेरावजी, ज्या तालुक्यामध्ये या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेलं आहे त्या तालुक्याचे पक्षाचे अध्यक्ष सन्माननीय जंगम साहेब, मुरुड तालुक्याचे अध्यक्ष कन्हैयालाल गुप्ताजी, विक्रोली तालुक्याचे अध्यक्ष सन्माननीय सोहन सहदेवनजी, आपल्या शिवाजीनगरचे तालुका अध्यक्ष सन्माननीय शाहिदभाई, सामाजिक न्याय पक्षाचे सर्व जिल्हाध्यक्ष, तालुका अध्यक्ष, वार्डाचे अध्यक्ष आणि या कार्यक्रमाला उपस्थित सर्व सन्माननीय आमच्या भगिनी, सर्व कार्यकर्ता बंधू, निश्चित रूपाने धुमाळे साहेबांनी रमाबाई आंबेडकर यांच्या जयंतीचा कार्यक्रम घेऊन कार्यकर्त्यांना एकत्रित येऊन जयंती साजरी करण्याची संधी निर्माण करून दिलेली आणि संपूर्ण महाराष्ट्रभर, देशभर विविध सामाजिक संस्था असतील, राजकीय पक्ष असतील, निश्चित रूपाने माता रमाई यांच्या जयंतीचा कार्यक्रम साजरा झाले. आणि माता रमाई अल्पवयात त्यांचं निधन झालं. जवळपास 37 वर्षाच्या आयु असताना ते आजारी पडले, दीर्घकाळ आजारी राहिले आणि त्यांचं निधन झालेलं आहे. सत्य परिस्थिती. बाबासाहेबांच्या जडणघडणमध्ये आईवडिलांचा कुठेतरी हात असतो, पण जेव्हा बाबासाहेबांच्या या मुंबईच्या भायखळ्याच्या भाजी मंडईमध्ये लग्न झालं त्यावेळी बाबासाहेबांचे वय हे 15 वर्षाचं होतं आणि रमाई यांचं वय 9 वर्ष. म्हणजे त्या काळामध्ये आपण बालविवाह प्रथावर कुठलीही बंदी नव्हती. घरात पोरा जन्माला आली, जन्म झाला की तेव्हाच लोक लग्न ठरवत होते. या बाबासाहेबांच्या जे काही आपण बघतोय, बाबासाहेबांनी जे उच्च शिक्षण घेतलं त्याच्यात मोठा त्याग कोणाचा असेल तर माता रमाबाई आंबेडकर यांचा असेल.